संगमनेर तालुक्यातील अंभोरे गावचे जुन्या पिढीतील ज्येष्ठ व्यक्तिमत्व केरू पांडुरंग खेमनर यांचे दत्त जयंतीच्या दिवशी दुपारी 11 वाजता दुःखद निधन झालंय. 1922 साली जन्मलेल्या केरू खेमनर यांनी तब्बल 103 वर्षांचे दीर्घ आयुष्य जगत कष्ट, प्रामाणिकपणा आणि शेतीवर निष्ठा यांचा आदर्श निर्माण केलाय. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीतून त्यांनी आपल्या कष्टाच्या बळावर शेती फुलवली आणि अंभोरे गावासह संपूर्ण पंचक्रोशीत आपला वेगळा ठसा उमटवला. जुन्या काळात बाजरी आणि ज्वारी पिकांच्या राखणीसाठी लागणारी गोफण विणणे, शेळी मेंढ्यांना बांधण्यासाठी दावे तयार करणे तसेच लाचखंडीची दळी बनवण्याची पारंपरिक कला केरूबाबांची खास ओळख होती. ही कला संगमनेर तालुक्यात नव्हे तर संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यात प्रचलित होती. केरू खेमनर हे जुन्या पिढीतील व्यक्तिमत्व असल्याने त्यांना खेमनर परिवारासह संपूर्ण अंभोरे गावात बाबा म्हणूनच ओळखले जात होते. त्यांना 3 मुलं आणि 3 मुली असून 2014 साली मोठे चिरंजीव भाऊसाहेब खेमनर यांचे हृदयविकाराच्या झटक्याने निधन झालं. वृद्धवयातही खचून न जाता केरूबाबांनी नातू पिराजी खेमनर यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहत कुटुंबाला आधार दिला. तसेच उर्वरित 2 मुलं बाजीराव खेमनर आणि सुंदर खेमनर यांना पारंपरिक शेती पद्धतीचे ज्ञान देत शेताशी नातं जपण्याचा मार्ग दाखवला. 3 वर्षांपूर्वी आयुष्यभराची साथ देणाऱ्या पत्नी सुंदराबाई यांचेही निधन झालं. केरूबाबांच्या निधनाची बातमी समजताच महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, राजहंस सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमॅन रणजित देशमुख, सामाजिक कार्यकर्ते शरद नाना थोरात तसेच भाजप नेते गोकुळ दिघे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देत खेमनर कुटुंबियांचे सांत्वन केलंय. आज सकाळी केरूबाबांचा दशक्रिया विधी अंभोरे गावातील दशक्रिया विधी घाटावर अत्यंत शोकाकुल वातावरणात पार पडलाय. यावेळी हरिभक्तपरायण बाबासाहेब महाराज मगर यांनी आपल्या सुश्राव्य वाणीतून प्रवचन सेवा दिली आहे. राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी उपस्थित राहून आपल्या मनोगतातून केरूबाबांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
ठिकाणी 10 दिवसापूर्वी केरू पांडुरंग खेमनर यांचं निधन झालं. त्यांच्या निधनामुळं त्यांच्या मुलांना, मुलींना, नातेवाईकाला जे दुःख झालं ते दुःख सहन करण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो. केरू पांडुरंगाच्या बाबतीत सांगायचं, अतिशय कष्टातून परपंच करून मुला बाळव चांगल्या पद्धतीचे संस्कार करून मग देह सोडला. त्यांच्या दसक्रिया विधीनिमित्त महाराजांनी चांगल्या पद्धतीने प्रवचन केलं. मी महाराजांचे आभार मानतो आणि स्वागत करतो. तसं केरू पांडुरंगाच्या आत्म्याला वर परमेश्वर चांगली जागा देवो अशी तुमच्या आमच्या वतीने परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. तसं मी माझ्या वतीने, तुमच्या आमच्या सर्वांच्या वतीने, तसं सह्याद्री विद्यालयाच्या वतीने, तसं महाराष्ट्र राज्याचे लोकनेते माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने केरू पांडुरंगांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केरू पांडुरंग खेमनर नाना यांचं 10 दिवसापूर्वी दुःखद निधन झालं.
आज त्यांच्या दशक्रिया विधीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. हरिभक्त परायण मगर महाराज यांचं प्रवचन या ठिकाणी झालेलं आहे. बाबांचं वय 103 होतं, ते 100ही त्यांनी पार केली होती. मला वाटतं हे खरं तर भाग्य म्हणावं लागेल. या आंबोऱ्यात आता असे जुने बरेचसे आता कमी त्या पिढीतले लोक राहिलेले आहेत, बोटावर मोजणे एवढे काही असतील. हौशीराम खेमनर आमचे मित्र आहे, त्यांची आजी 110 वर्षाची आहे. असे आज दोन चार वाघमोडे असे अजून काही बोटावर मोजणे असते. ती पिढी खरं तर नशीबवान होती की एवढं 100चा टप्पा त्यांना गाठता आला. आत्ताच्या पिढीला हा तर स्वप्नातही विचार करण्यासारखी म्हणजे करू शकत नाही अशी परिस्थिती सध्याची आहे. पण बाबांच्या पाठीमागं त्यांचं मोठं कुटुंब आहे. सुंदरराव, त्याचबरोबर बाजीराव साहेब ही मुलं आहेत, त्यांच्या मुली, नातू, सुना, पुतणे, मोठं कुटुंब आहे. आणि बाबांच्या जाण्यामुळे या कुटुंबाला जे दुःख झालंय त्या दुःखामध्ये मी, माझं कुटुंब आम्ही सहभागी आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने, माझ्या वतीने बाबांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
सिद्धांत करणारे उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, कैलासवासी केरू पांडुरंग खेमनर नाना यांच्या दशक्रिया विधीनिमित्त हरिभक्त परायण बाबासाहेब महाराज मगर यांनी सुंदर अशी समजेल अशी आपल्याला प्रवचनरूपी सेवा दिलेली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. नाना आपल्यातून जाऊन 10 दिवस झाल्यामुळं त्यांच्या कुटुंबाला, नातेवाईकाला फार मोठं दुःख झालेलं आहे. त्यातून सावरण्याची ताकद परमेश्वर त्या कुटुंबाला देव अशी मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आंबोरे गावच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. थांबतो. रामकृष्ण.
गेल्या 10 दिवसापूर्वी अंभोरे येथील आदरणीय केरूबाबा खेमनर यांचं वृद्धापकाळानं दुःखद असं निधन झालं. परमेश्वर त्यांच्या आत्म्यास चिरशांती देवो अशी सर्व उपस्थितांच्या वतीनं ईश्वरचरणी प्रार्थना करतो व त्यांना भावपूर्ण अशी श्रद्धांजली अर्पण.
दशक्रिया विधीसाठी अंभोरे गावासह अहिल्यानगर जिल्ह्यातून खेमनर परिवाराचे नातेवाईक आणि सोयरे मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर सोमवार दिनांक 16 डिसेंबर रोजी 13वा विधीनिमित्त शिर्डी येथील साई संगीत कथाकार विकास महाजन गायकवाड यांचे कीर्तन आयोजित करण्यात आले. अशा या कष्ट, संस्कार आणि शेती संस्कृती जपणाऱ्या जुनी पिढीतील व्यक्तिमत्वास नवतेज महाराष्ट्र वृत्तवाहिनीच्या तर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.